सुंदर ते ध्यान उभा विटेवरी अन करकटावरी ठेवूनिया. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, सुखाची प्राप्ती करायची असेल तर देवाकडे गेल्याच्या नंतर प्रत्येक जण दर्शन घेते. कशा करता? काय पाहिजे कोणा कोणाला सांगा, आता आज देऊनच देऊ आपण. प्रत्येक माणूस देवाकडे गेल्यावर एकच मागतो, देवा काय पाहिजे? बंगला पाहिजे, गाडी पाहिजे, घोडी पाहिजे, शेती पाहिजे, प्लॉट पाहिजे, जमीन पाहिजे. देवा ऑलरेडी हे सगळंच मिळालं, पण आता काय पाहिजे? तर फक्त सुखच पाहिजे. मग सुख आहे का? अजिबात नाही. फक्त तुम्ही मला पाहिलं का तुम्हाला असं वाटते महाराजचं बरं आहे बाबा, महाराज सारखं सुखी कोणीच नाही. आणि मी तुम्हाला पाहिलं का मला असं वाटते तुमच्याकडे करोडानं जमीन आहे, तुमची चांगल्या बुट्टीबोरी सारख्या एरियात जमीन आहे, तुम्ही सुखी असाल. पण फरक एवढा आहे का ठणक सगळ्यांना आहे, पण कोणाकोणाची ठणक दिसते आणि कोणाची ठणक दिसत नाही. कोणाचं अंदरून ठणकते, कोणाचं बाहेरून ठणकते, पण ठणक प्रत्येकांना आहे. कोणाची झेंडू बामनं दबली, कोणाची एपी बामनं दबली, पण एक ठणक अशी आहे का त्या ठणकीवर अजूनही औषध निघलं. विठाला विठाला विठाला. आणि तेच औषध देण्याकरता आहे अखंड हरिनाम सप्ताह. अखंड दया तुझी प्रीती, मज दे तयाची संगती, मग मी कमळापती तुझवा नाही कंटाळा, पडोनी राहील तये ठाई. हो, काही काही माणसाचं अख्खं जीवन गेलं, संसारही सुखाचा आहे, जीवनही सुखी आहे आणि माणसंही सर्व सुखी आहे. पण हे कुठं आहे? हे कुठं आहे? तर हे भगवंताच्या दारात आहे सर्व. मग माणसं देवाकडे गेले का दोन्ही हात जोडून दर्शन घेतात. आणि दर्शन घेताना तुमच्या भागात देवाचं दर्शन घेताना डोळे बंद करतात का चालू ठेवतात? लक्षात घ्या, ज्यानं सुखाची प्राप्ती होणार आहे, बऱ्याच लोकांची आदत आहे की देवाकडे गेलं का हात जोडायचे आणि डोळे बंद करायचे. मग दर्शन झालं का डोळे बंद, दर्शन घ्याईपर्यंत डोळे बंद करायचे आणि बाहेर आलं का तेच डोळे उघडून डोळे तानू तानू पाहायचं. आणि खरं दुःख याच्यातच आहे. लक्षात घ्या, जे या जगातलं पाहायचं नाही, ज्यानं दुःख होणार आहे ते आम्ही डोळे तानू तानू पाहतो, आणि ज्यानं सुख होणार आहे तिथं गेलो का डोळे बंद करतो.